मित्रांनो, धुळ्यात मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. धुळे शहरातून वाहणाऱ्या पांझरा नदीत काल संध्याकाळी 5000 क्युसेक पाणी सोडलं होतं. तो आज सकाळी 10,000 क्युसेक पाणी सोडलेलं आहे. पांझरा नदीला मोठा पूर आलेला आहे, आपण बघू शकता. कालिका देवीकडे जाणाऱ्या रस्ता वरून पाणी वाहत आहे. अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांनी नदीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये, आपण काळजी घ्यावी. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule. मित्रांनो, पांझरा नदीत 10,000 क्युसेक पाणी अक्कलपाडा धरणातून सोडल्यामुळे मोठा पूर आलेला आहे. या पुरामध्ये आपण लाईटिंगमध्ये बघू शकतात, पाणी महाकाली मंदिराचा जो पूल आहे त्याच्यावरून पाणी वाहत आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त चोख असून नागरिकांची पूर पाहण्यासाठी गर्दी होत आहे. Rajendra Sonar, Vyangnagari live, Dhule.